अमरावती जिल्हा परिषद विश्रामगृहाचा भाजपच्या आंदोलनासाठी वापर, खासदार बळवंत वानखडे व Congress नेते यशोमती ठाकूर यांचा आरोप, कारवाईची केली मागणी. दोषी अधिकारी व भाजप नेत्यांवर गुन्हे दाखल करण्याची काँग्रेसची मागणी. नॅशनल हेरॉल्डच्या घोटाळा प्रकरणी Congress पक्षाच्या विरुद्ध भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुज मोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपने Congress भवनावर आंदोलन केलं. मात्र यामध्ये अमरावती जिल्हा परिषदेचे मालटेकडीजवळील विश्रामगृहाचा गैरवापर भाजपने केला असा आरोप खासदार बळवंत वानखडे व Congress नेते यशोमती ठाकूर यांनी केला आहे. या ठिकाणी Congress व Rahul Gandhi यांची प्रतिकात्मक तिरडी या ठिकाणी तयार करण्यात आली. भाजपचे झेंडे बॅनर लावण्यात आल्याचा आरोपही Congress नेते यशोमती ठाकूर व Congress खासदार बळवंत वानखडे यांनी केला. यावेळी यशोमती ठाकूर व खासदार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया देत जिल्हा परिषद अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी करत भाजपा कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. अधिकाऱ्यांनी एक गोष्ट समजून घ्यावी की अजून लोकशाही जिवंत आहे. सत्तेतील लोक शासनाचा गैरवापर करत असतील तर हे आम्ही खपवून घेणार नाही. शासकीय यंत्रणेचा वापर जर आंदोलनासाठी होत असेल तर हे चुकीचं आहे. शासकीय इमारतीचा आधार घेऊन यंत्रणेचा गैरवापर केला गेला, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. सत्ता आहे म्हणून अधिकारी हाताखालची बाहुली बनवत असेल तर ज्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अशी मागणी खासदार बळवंत वानखडे यांनी केली.
अ, नाही, त्यांनी आंदोलन जरूर करावं, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही, परंतु शासकीय इमारतीचा आधार घेऊन शासकीय इमारतीमध्ये त्याचे अ, राहुल गांधीजींचा पुतळा बनव ब- बनवला आणि तिथला सर्व यंत्रणाचा वापर करून अ, जर अ, Congress भवनावर आंदोलन करत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण शासकीय इमारतीचा अशा पद्धतीचा वापर करणं हे गैर आहे, चुकीचं आहे. म्हणून त्या निमित्तानं त्यांच्यावर अ, वेगळे गुन्हे असे दाखल झाले पाहिजे.
या प्रकरणात जे अधिकारी आहे, अधिकारी मात्र त्या भाजपच्या कार्यकर्त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तिथं आंदोलन देखील केलेलं आहे, मात्र त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांनी दिलेला नाही.
नाही, आम्ही भाई नाही नाही ते काही जरी त्यांची सत्ता आहे म्हणून ते तसे त्यांच्या हाताखालचे बावले बनवून ब- बनवू आम्ही देणार नाही. आम्ही त्यांच्यावर सुद्धा कारवाईची मागणी करू. जे काही जे जे काही अधिकारी असतील, जे जे ज्यांनी ज्यांनी काही सहकार्य त्या या आंदोलकांना केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांच्यावर एफ आर फाटला गेला पाहिजे, अशी आम्ही मागणी करू.
पत्रकारांना
नाही नाही ते सत्तेमुळे त्या झुकलेले आहेत सगळेच अधिकारी आणि असे अशी जी वागणूक आहे ते चुकीची आहे आणि त्यांना सहकार्य करणं सुद्धा चुकीचं आहे. म्हणून शासकीय अधिकाऱ्यावर सुद्धा अं, ते गुन्हे दाखल झाले.
एवढी एक गोष्ट समजून घ्यावी की इथे अजून लोकशाही जिवंत आहे. सत्तेतले लोक जर शासनाचा वापर करून त्या ठिकाणी आंदोलन करत असेल तर आम्ही हे खपावून घेणार नाही. अमरावती जिल्हा हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराज आणि भाऊसाहेबांचा जिल्हा आहे. जिथं संविधान लिहिलं गेलं त्या लोक, ती मंडळी या अमरावती जिल्ह्यातली आहे. आणि तुम्ही जर असा अपमान या लोकशाहीचा करत असाल तर शासकीय यंत्रणेला पण खबरदार मी सांगते आहे. आणि या लेकरांचं काय चुकलंय, काय चुकलंय? त्यांनी आंदोलन केलं, कशाला त्यांना तुम्ही बाहेरचा दरवाजा दाखवतायत? प्रेसवाल्यांशी व्यवस्थित बोलू शकत नाही, एवढी कोणची गुर्मी आहे?
जर युवक काँग्रेसवाले तिथे आले तर अधिकाऱ्यांनी ऐकूनच घ्यायला पाहिजे होतं आणि शासकीय यंत्रणेचा वापर आंदोलन करण्यासाठी जर होत असेल तर आम्ही ते खपावून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवावे.